सांगा बरं मला गावन कसा दिसतो या? दिसतो का नाही एकदम फंटास्टिक? मला पहिलं का नाही अं, गावनच आवडत नव्हता. मला स्वतःला बी घालाय आवडत नव्हता आणि दुसऱ्याच्या अंगावर जरी बघितलं ना तरी मला लाज लाज वाटायची स्वतःला. मला गावनच आवडत नव्हता, गावन घातलेल्या बाया बी आवडत नव्हत्या. पण काय करू, दुसऱ्याचं बघून आपण बी करायचं, तसलं झालंय बघा. पण अं, एक सांग का, मला गावन घालायची सवय नव्हती, काय नव्हती. एक अं, ताईनं मला गिफ्टमध्ये का नाही अं, बरेच वर्ष झाली, त्यावेळेस बारकं घर होतं ना आपलं, त्या टायमाला
हम्म.
होतं की. तर अं,
राहू दे मग, उद्या बोल.
ना आताच बोलायचंय. <laughs> काय बघ, त्या ताईचं नाव आहे कुलकर्णी ताई, रुपाली कुलकर्णी असं कु- ह्याचे होते.
मम्मी, कुलकर्णी ती ज्ञानेश्वरांचं आडनाव आहे.
काय बाई, कुठल्या ज्ञानेश्वराचं?
संत ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणणं.
हम्म, ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी.
होय बया, सन्या माझा किती हुशार झाला.
हम्म.
सन्या ये इथं, ये इथं बस. सन्या लय हुशार झालाय.
आ.
सांग बरं, अं, महात्मा गांधीजीचं पूर्ण नाव काय?
काय? महात्मा गांधींच ते येत नाही का?
हम्म? मोहनदास करमचंद गांधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सांग बरं.
हा, हे भीमराव रामजी आंबेडकर.
होय का?
आता तुकारामाचं सांग बर.
तू सांग की, मला नाही माहिती.
हे काय हो? ते घोषणा घोषणा तुकारामाची घोषणा कोणची ते ग्रंथ.
मला काय माहिती, तू सांग.
तुकाराम गाता अभंग गाता.
नीट सांगायचं नीट.
हो.
बरं जाऊ दे, आपल्या भारताचे राष्ट्रगीत कुणी लिहिले?
मी नाही लिहिलं, मी नाही लिहिलं.
आ, ही काय म्हणते ती राजा बडा.
साने गुरुजी.
हं, साने गुरुजी आणि
काय लिहिलं?
नाही, sorry sorry sorry, Rabindranath Tagore. <laughs>
आ, तुझं चुकलं.
मग ती बरोबर बोलायला लागलेला की
तू काय म्हणलेला?
तीच म्हणायला लागलेला.
मला म्हणत आलतं नवीन का ते रवींद्रनाथ टागोर. मी म्हणायला लागलो तर तर हाणलं मला.
लगेच साने गुरुजी.
साने गुरुजी कोण आहे?
साने गुरुजींनी लिहिलंय श्यामची आई.
त्यांनी वंदे मातरम केलं ना.
श्यामची आई लिहिले त्यांनी.
बरं, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, ही घोषणा कोणाची होती?
इन्कलाब. इन्कलाब मी दिली इन्कलाब.
इन्कलाब जिंदाबाद.
आ, तू ही सांग बर.
सुभाषचंद्र बोस यांना घोषणा कोणती दिली? चले चलो दिल्ली असं.
हा, आता तू सांग बर.
हम्म.
शिका व्हा, अ, शिका आणि
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
कोण?
अरे तुझ्या अगोदर आम्ही शिकलेलो आहे की.
सांग की, सांग की, सांग.
हा?
मोठं सांगू नका, सांग की.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा असे अ, म्हणजे हे कुणी कुणी लिहिलंय का कुणी म्हटलंय?
घोषणा कोणी केली ती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
येते ना लागा येते.
तुझ्या अगोदर शिकलोय सन्या आम्ही.
हा थांब मग. ए काय म्हणत ज्ञान ज्ञानेश काय ते ज्ञानेश्वरांचं गाव काय?
ज्ञानेश्वरांचं आळंदी, देहू देहू.
तीच ना हो आहे शेवट.
<laughs> तुकारामच आहे देव.
बरं हा आळंदी
आळंदी नाही, त्यांनी तिथं समाधी घेतली
कुणी?
ज्ञानेश्वरांनी.
ज्ञानेश्वर महाराजांनी होय तिथं समाधी घेतली.
हम्म हा
कुठं? आळंदीत. देहू मध्ये को
आ देहू तुकारामांचा आहे.
बरं देहू तुकाराम महाराजाचं आहे.
हम्म आई लाव थांब रे, माझ्या बी ध्यानात ये नाही.
तुझ्याच ध्यानात नाही मला सांगतो का?
दम र आवडलं काय र. आपेगाव का कोणचं तर गाव आहे? हा आपेगाव.
हम्म
आणि तुकारामांचं
आता चार वेळा सांगितलंच की
संख्या गेलं वे ध्यानात.
देहू की ग मम्मी आता झालं की
देहू देहू.
हा आणि काय म्हणते ती ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरां डबकीला काय
बास केला का?
बरं तू मला सांग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला, कोणत्या गावी झाला?
काय
महू,
महू. आता ब आत
बरं ते कोणच्या कोणच्या राज्यात होतं ते सांग.
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश.
इकडं तर काय हे इकडं इकडून एक आहे कोण बनेगा करोडपती मध्येच आपण जाऊ.
नको.
<laughs>
ए मम्मी पण एकदा विचार ग बाबासाहेब प्रश्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
ए बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला?
बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोठे झाला?
दवाखान्यात. <laughs> महू मध्ये झालाय महू.
कोणत्या पण गोष्टीची चेष्टा नसते करायची.
हा हा दमरो एक प्रश्न विचारू का?
हम्म.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणतं वृत्तपत्र वृत्त काय
ती
व्हिडिओ हा व्हिडिओ मध्ये काय पण नाही बोलायचं, चांगलं बोलायचं.
मग मग चांगलं बोलायला लागले पण पेपरला काय म्हणतात?
अं,
अं,
वृत्तपत्र.
<laughs> वर्तमानपत्र
हा
कोणतं वर्तमानपत्र लिहिले?
मला काय माहिती, तेवढं नाही शिकले मी. तू सांग ना.
मुकनायक.
मुखनायक.
अं, मम्मी ज्ञानेश्वरांची किती बहिणी होत्या?
हा
हिला हिच्याच बहिणी आठवणार, त्या ज्ञानेश्वरांच्या कधी आठवायच्या?
सांग की.
एकच होती,
ए एक होती वय
संत बहिणाबाई,
एकच होती मुक्ताबाई.
मुक्ताबाई. ती कोणची एक साय सावित्री का काय म्हणते ती?
तो सावित्री,
नाही रे सावित्री नाही,
त्यामुळं अभ्यास केलेला डोसक्यात ठेवायचा असतो. तो अभ्यास करतो आणि टीव्ही.
मुक्ताबाई.
हा
अजून ती कोणची?
संत बहिणाबाई
हा बहिणाबाई. अजून लय सात बहिणी आहेत.
बरं मुक्ताबाईनं भाकरी कुठे शेकल्या होत्या?
अगं ज्ञानेश्वरांची आहे ना पाटी इतकी गरम केली अगं अगं चटका भारीचा.
चुली
आणि त्यांनी पीठ होतं एवढूच ना, त्या बारक बारक चपट्या केला, इतकी गरम पाट केलेली ज्ञानेश्वरांनी त्यावर शेकल्या.
हा
बरोबर आहे काय?
पण चौथीला आहे किती धडा?
आम्हाला शिकवलं,
अं,
आम्हाला शिकवलं की चौथीला हाय मॅडम. काय मॅडमच्यातले टेक्नॉलॉजी आहे. मॅडम काय करतात आता, हा
तुम्हाला सगळं
टेक्नॉलॉजी म्हणजे
आम्ही आता चौथीला गेलो ना, आता मॅडम चौथी आणि तिसरी वर्ग शिकवतात. आता आम्ही चौथीत गेलो की आ- आम्हाला बी तेच धडा शिकवतात.
मग त्यां
मॅडम म्हणतात ह्यांना सोपं जावं म्हणून काय करतो करतात, हा संगत घेतात.
दोन्ही दोन्ही अभ्यास
<laughs>
हुशार आहे अरे मग तो. तुम्हाला सोपं जा म्हणून
मॅडम मम्मी एक गोष्ट सांगू का?
सांग की.
ही काय संत नारायण काय तरीच आहे बघ ती महाराज. अगं काय झालं, एक- एकदा आहे ना ती गोदावरीच्या नदीत आहे ना डुबकी खाऊन आले एकदा आंघोळ करून.
हम्म.
आणि एक बाबा त्यांच्या विमल खाऊन असं अं, थुकायचं, काहीतरी खाऊन काय थुकायचं, आणि परत ती डुबकी खाऊन यायचा.
पान खाऊ नये. त्यांनी शंभर वेळा आंघोळ केली, ते माणूस शंभर वेळा थुकला, ते शेवटी त्या माणसाला कंटाळा आला.
अरे मी शॉर्टकट मध्ये नाही सांगणार का बघ. का असं त्यांनी डुबकी खाल्ली, परत एकदा डुबकी खाल्ली.
अरे बस, तू सांगू.
ती माणूस बघत होता ही किती वेळा अं, काय आंघोळ करून येतात. ती संत महाराज म्हणलं, थुक बाबा थुक, तुला थुकून थुकून कंटाळा येईन, मला तर नुसतं डुबकी घालून यायचं. <laughs> अरम हे काय म्हणतात,
बया,
लाईटीचा शोध कुणी का लावला?
मला नाही माहिती.
थर्मस काहीतरीच आहे, थर्मस थर्मस
थर्मस काहीतरी आहे. प्रश्न विचारताना तीच विचार सांगतोय काहीतरी आहे. आता ह्याच्या प्रश्नाची उत्तर कशी द्यायची?
त्याचं उत्तर नाही का काहीतरी आहे.
मग काहीतरीच आहे. मग कशाचं तर उत्तर काहीतरी आहे असं म्हणलं तर चालेल का?
थर्मस एडी काहीतरीच आहे, एडी <laughs> एडिसन.
तुझी येडी.
बरं सांग मला.
हम्म. हम्म.
अं,
अच्छा. तू सांग बर, सोळा गुणिले काही सोळा गुणिले एक.
सोळा गुणिले एक सोळाच.
<laughs> आता ही सांग, दहा गुणाकार दहा गुणाकार शून्य, दहा गुणाकार शून्य सांग.
तू शाळा शिकन मला विचार. परीक्षा द्यायला मी नाही जाणार, तू जाणार आहे.
मला माहिती की मला येतंय म्हणून तर तुला विचारतोय. दहा गुणाकार शून्य किती किती?
<laughs> तिला येत नाही म्हणते, तशी करती.
दहा गुणाकार शून्य.
शून्य शून्यच.
हम्म बरोबर. मला वाटलं आता दहाच म्हणतीय.
हम्म. तर ह्या व्हिडिओमध्ये आमच्याकडून काय चुकीचे शब्द गेले असतील, काय चेष्टात मस्करीत काय असन, तर आम्हाला मनापासून माफ करा आणि मोठ्या मनानं माझ्या लेकराला मला माफ करा.
आता इंग्लिश.
आहे का नाही सन्या?
हम्म.
आमच्याकडून काय एकेरी नावं गेली असतील किंवा काय झालं असन, आहे का नाही रे सन्या?
हा
कसं आहे, लहान मुलं आहे तर त्यांना अजून समज नाही, काय नाही, अर्धवट बोलत्यात, आहे का नाही, चेष्टावर घेतात.
हा
त्याच्यामुळं मनापासून आम्ही माफी मागतो. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
व्हिडिओ नक्कीच बघा बघा.